नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, ग्रामीण भागासाठी बचत गटाच्या माध्यमातून महिला एक स्वतःच्या पायावर उभा राहत आहेत आणि त्याचं उदाहरण आपण पाहत आहोत की वेगवेगळ्या बचत गटाच्या माध्यमातून आता महिलांची आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारलेली आहे. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर बघा, आता बचत गटाचा जो काही वाव आहे तो वरचेवर वाढत आहे. आता याच्यामध्ये ग्रामविकास विभागाने बचत गटासाठी एक अत्यंत महत्त्वाचं असं एक पुढचं पाऊल टाकलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून महिलांची जी काही आर्थिक घडी आहे ती आर्थिक घडी व्यवस्थित बसणार आहे आणि त्यांच्या मालाला एक हक्काची बाजारपेठ भेटणार आहे. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या जे काही ग्रामविकास विभाग आहे त्या विभागाने हा निर्णय घेतलेला आहे. तर काय होणार आहे बघा, तर बचत गटाच्या माध्यमातून त्या महिलांनी स्वयंरोजगाराच्या माध्यमातून जे काही उत्पादन केलेलं असतं तर त्या उत्पादनाला आता एक आंतरराष्ट्रीय स्तरावर एक बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर बघा काय होणार आहे की जी काही त्यांच्या हक्काची बाजारपेठ आहे ती मिळवून देण्यासाठी लोकल टू ग्लोबल हे धोरण आता अवलंबलं जाणार आहे. यासाठी बघा, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे राबवण्यात येणार आहे आणि या अभियानाची जी काही अंमलबजावणी आहे ती चौतीस जिल्ह्यातील तीनशे एक्कावन्न तालुक्यामध्ये आता करण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये काय होणार आहे बघा, तर जे काय रोजगार आणि उपजीविकेसाठी जे काही छोटे छोटे महिलांनी लघुउद्योग केलेले असतात त्यांच्या ज्या काही वस्तू असतात, जे काही पदार्थ असतात ते त्यांनी स्वसहाय्यता गटातील महिलांसाठी महालक्ष्मी सरस या माध्यमातून हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून त्यांना देण्यात येणार आहे. आणि जिल्हा आणि जे काही विभाग स्तरावरील प्रदर्शन आहे तसेच आठवडा बाजारात सुद्धा त्यांचं स्टॉल उभारून महिलांना एक प्रोत्साहन आणि त्यांना एक मोठ्या प्रमाणात पाठबळ आता दिलं जाणार आहे. त्यानंतर ऑर्गॅनिक फूड म्हणजे जे काय आता आपण पाहतोय की सगळं रासायनिक पद्धतीचं येत आहे, परंतु ब-, काही बचत गटांनी याला ऑर्गॅनिक फूडमधून आठवडे बाजारामध्ये त्याची विक्री के विक्री केली जात आहे आणि ऑर्गॅनिक जे असतं त्याला कोणतंही रासायनिक खत वापरण्यात येत नसतं. मग ते आता आपण पाहिलं तर ऑर्गॅनिक हे शरीरासाठी अत्यंत चांगलं आहे आणि त्याची सुरुवात करमाळा येथून सुद्धा झालेली आहे. करमाळा तालुक्यात सुद्धा एक महिला बचत गटांनी आठवड्या बाजारामध्ये एक ऑर्गॅनिक जे काही ऑर्गॅनिक पदार्थ असतात तर ते विकण्याला एक चांगल्या प्रमाणात त्यांना प्रतिसाद भेटत आहे आणि या माध्यमातून त्यांच्या आर्थिक जे काही पाठबळ आहे ते आर्थिक सुद्धा घडी त्यांची अगदी व्यवस्थित बसलेली आहे आणि त्याच माध्यमातून त्यांनी त्यासाठी लागणारे जे काही साहित्य असेल, एखादे समजा वाहन असेल, पिकअप असेल किंवा काही वाहने असतील ती सुद्धा त्यांनी स्वतःच्या पाठबळावर बचत गटाच्या माध्यमातून खरेदी केलेली आहेत. आता बघा, यासाठी काय करण्यात येणार आहे की उमेद मार्ट या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मची निर्मिती आता शासन करणार आहे आणि त्याचप्रमाणे बघा त्याला बाजारपेठ ई कॉमर्सची चांगली बाजारपेठ भेटण्यासाठी ॲमेझॉन असेल, नावाजलेल्या कंपन्या आहेत, ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, इत्यादी अशांसारख्या ज्या काय ऑनलाईन मार्केटमध्ये सुद्धा बचत गटांची नोंदणी आता केली जाणार आहे. आणि या माध्यमातून तळागाळातील वंचित आणि उपेक्षित घटकातील स्वयंसहाय्यता गटांचे जे काही उत्पादन आहे ते आता लोकल टू ग्लोबल स्वरूपात आता पोहोचणार आहे. आणि स्थानिक बाजारासोबतच ऑनलाईन मार्केटच्या माध्यमातून महिलांना आता राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा आपले जे काही उत्पादित केलेल्या वस्तू असतील, पदार्थ असतील ते विकण्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये संधी त्यांना मिळणार आहे. आता हे जे उमेद आहे ते पहिल्या टप्प्यात या उमेद मॉलची उभारणी तेरा जिल्ह्यामध्ये होणार आहे. आणि तेरा जिल्ह्यातील आता ते तेरा जिल्हे नेमकं कोणते आहेत तर ते आपण पाहूया. तर याच्यामध्ये विभागावाईज विभागावाईज त्यांनी दिलेले आहे. पुणे विभागामध्ये बघा सातारा आहे, पुणे आहे आणि सोलापूर आहे. त्यानंतर कोकण विभागामध्ये रत्नागिरी आहे, खेड आहे. त्यानंतर ठाण्यामध्ये ठाणे आणि अंबरनाथ आहे. त्यानंतर नाशिक विभागामध्ये जळगाव भुसावळ आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये बीड आणि छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिव, तुळजापूर आणि अमरावती विभागामध्ये यवतमाळ, अकोला आणि जे काय नागपूर विभाग आहे त्याच्यामध्ये वर्धा आणि नागपूर. तर या जिल्ह्यांमध्ये या तेरा जिल्ह्यांची या उमेद मॉलसाठी आता शासनाने निवड केलेली आहे. त्याच्यामुळे बघा महिलांना एक प्रकारचे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळण्याला आता मदत होणार आहे की त्यांनी ज्या काय म्हणजे आता हा जो बचत गट आहे त्याची सुरुवात ही ग्रामीण भागातून झालेली असते. शहरात तर असतात परंतु ग्रामीण भागामध्ये ज्या काही महिला असतात त्यांनी एक स्व लघु उद्योग म्हणजे एक छोट्याशा कमी म्हणजे छोटंसं जे काय भाग भांडवल असतं त्या छोट्या भाग भांडवलाच्या माध्यमातून त्यांनी एक प्रकारे व्यवसाय छोटासा उभारलेला असतो आणि त्या व्यवसायाला एक प्रकारची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जोड द्यावी, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ सुद्धा त्यांना माहिती व्हावी आणि त्यांचा ग्रामीण भागात पिकवलेला माल हा एक चांगला आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा विकला जावा याच्यासाठी शासनाने एक चांगल्या प्रकारचं प्लॅटफॉर्म आता उभारला आहे. आणि त्याच्यासाठी लवकरच या उमेदवाराची उभारणी झाल्यानंतर महिलांचा जो काही पदार्थ असतील किंवा त्यांनी स्वसहाय्यता बचत गटातून जे काही बनवले असेल तर त्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आता विकला जाणार आहे. त्याच्यामुळे एक चांगल्या दर्जाचं व्यासपीठ शासनाने एक बचत गटाच्या महिलांना तयार केलेलं आहे. त्याच्यामुळे महिलांनी सुद्धा याचा पुरेपूर फायदा घ्यायला हवा आणि आपली आर्थिक घडी ही अजून उभारावी, तर हेच यातून स्पष्ट होत आहे. धन्यवाद.